आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. अंकुर बालक मंदिर शाळेच्या मान्यतेवर प्रश्नचिन्ह, शिक्षण अधिकाऱ्यांकडून समाधानकारक अहवाल नाही. 28 जानेवारी रोजी शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट शैलेश देशमुख यांनी अंकुर बालक मंदिर शाळेच्या कारभारावर गंभीर आरोप केले. त्यांनी शाळेच्या मान्यतेबाबत शिक्षण अधिकाऱ्यांकडे केलेल्या मागण्यांची माहिती दिली. ॲडव्होकेट देशमुख यांनी सांगितलंय की RTI कायद्याअंतर्गत माहिती घेऊन त्यांनी संबंधित प्रकरण उघड केलंय. एका विद्यार्थ्यानं ऑनलाईन प्रक्रियेनंतर शाळेत प्रवेश घेतला होता, परंतु मुख्याध्यापिका अलका गव्हाणे यांनी त्या विद्यार्थ्याला शाळेत बसू दिलं नाही. या संदर्भात कायदेशीर नोटीस पाठवूनही शाळेकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. या प्रकरणी शिक्षण अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केल्यानंतर अहवालात शाळेच्या व्यवस्थापनाविरोधात उपाययोजना सुचवण्यात आलेल्या आहेत. अहवालानुसार मुख्याध्यापिका अलका गव्हाणे यांना पदावरून मुक्त करण्याची व त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्याची शिफारस करण्यात आली आहे. ॲडव्होकेट देशमुख यांनी पत्रकारांशी संवाद साधताना म्हटलंय की जर या प्रकरणात त्वरित कारवाई झाली नाही तर आम्ही पुढील कायदेशीर मार्गाचा अवलंब करू. तसेच अशा प्रकारे त्रास सहन करणाऱ्या इतर पालकांनी आमच्याशी संपर्क साधावा. अंकुर बालक मंदिर शाळेची मान्यता रद्द करण्याची मागणी त्यांनी शिक्षण अधिकाऱ्यांकडे केली असून संबंधित प्रकरणावर योग्य ती कारवाई होण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे.
काय पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती?
RTA कायदा या अंतर्गत अंकुर बालक मंदिर या शाळेमध्ये गरदास नावाच्या मुलाचं ऍडमिशन ऑनलाईन प्रक्रिया पार झाली होती. या प्रक्रियेदरम्यान त्यांनी सर्व कागदाची पूर्तता केली. त्यानंतर मुलगा त्या ठिकाणी ऍडमिशनसाठी गेला, परंतु त्याला असं सांगण्यात आलं की ही शाळा ट्रान्सफर झाली. शाळा ट्रान्सफर झाल्याच्या नंतर तो परत घरी आला. घरी आल्यावर पालकांना सांगितलं, पालक माझ्याकडे आले आणि तक्रारदार आहेत, यामध्ये आणखीनही दोन तक्रारदार आहेत, त्यांच्याकडे आले. आम्ही त्यांना एक अर्ज, भरपूर अर्ज केले की आमच्या विद्यार्थ्याला शासनाच्या नियमाप्रमाणे आम्ही विद्यार्थी जो आहे त्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे आणि त्याला शाळेमध्ये बसू द्या. परंतु शाळेच्या जे गव्हाणे आहेत त्यांनी विद्यार्थ्याला बसू दिलेलं नाही. आणि त्यानंतर आम्ही कायदेशीर नोटीस पाठवली. कायदेशीर नोटीसलाही त्यांनी कुठलाही प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर आम्ही शिक्षण अधिकारी यांच्याकडे रितसर तक्रार केली. रितसर तक्रारमध्ये हेरिंगमध्ये त्यांना बोलवण्यात आलं. त्यांना संस्थेच्या संबंधित कागदपत्र मागवण्यात आली. या संबंधित त्यांनी कुठलाही कागदपत्र त्यांनी दाखल केला नाही. त्यानंतर त्यांनी एक साधं जाहीर प्रकटन दिलं आणि असं सांगितलं की शाळा ही ट्रान्सफर झालेली आहे. शाळा ट्रान्सफर झाली असं, शाळा जर ट्रान्सफर झाली असेल तर त्या ठिकाणी त्या मुलाचं ऍडमिशन कसं काय होतंय? आणि त्यानंतर त्यांना परत बोलवण्यात आलं. त्यावेळेस दुसरं स्टेटमेंट त्यांनी असं दिलं की मुलगाच आमच्याकडे आला नाही. म्हणजे त्यांनी हे दोन वेगवेगळे स्टेटमेंट दिले आहे. या ठिकाणी त्यांना शिक्षण अधिकारी आहेत त्यांनी या प्रकरणाचा पूर्ण अभ्यास करून निकाल दिला आणि या निकालाअंतर्गत त्यांनी संस्थांना सुचवण्यात आलं की या पदावरून प्राचार्य ज्या आहेत गव्हाणे यांना पदमुक्त करावे आणि त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करावी असं या अहवालामध्ये दिलेलं आहे. परंतु आता संस्था चालक यांच्यावरती काय कारवाई करतात नसता आम्हाला पुढील जे आहे कायदेशीर मार्ग अवलंबावा लागेल. आम्ही यामध्ये फौजदारी गुन्हे दाखल करण्यासाठी न्यायालयामध्ये सुद्धा दाद मागल आणि असे जर का कोणी त्रस्त असतील या शाळेपासून किंवा इतर शाळेपासून त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आणि आमची पुढील मागणी ही राहील की ही जी संस्था आहे, ही जी शाळा आहे, या शाळेची मान्यता रद्द करण्यात यावी, जेणेकरून मुलांचं भविष्यामध्ये असं कुठलंही नुकसान होणार नाही.
अहवाल आला, अहवाल तुम्हाला मनासारखा आला आला का अहवाल?
अहवाल पूर्णपणे मनासारखा आलेला नाहीये. आमची अपेक्षा होती शाळेची मान्यता काढून घ्यावी.
काय नाव आपलं?
ॲडव्होकेट शैलेश देशमुख.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.